नमस्ते, माझं नाव प्राप्ती हरीश शेरेकर आहे, राहणार दत्तवाडी, पुणे. मी तुम्हाला झेंडा गीत म्हणून दाखवणार आहे. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. ला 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 ला. लढले गांधी याच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. लढले गांधी याच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. समर धुरंधर वीर खरोखर, अर्पुनी गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. ला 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 ला. भारत माता अमुची माता, आम्ही गातो या जय गीता. भारत माता अमुची माता, आम्ही गातो या जय गीता. हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राहो निशाण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा, फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. ला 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 ला. या देशाची पवित्र माती, जुळली अमुच्या मधली नाती. या देशाची पवित्र माती, जुळली अमुच्या मधली नाती. एकनाद गरजतो भारता, तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान. झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. ला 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 ला. गगनावरी अन सागर तिरी, सळसळ करीती लाटा लहरी. गगनावरी अन सागर तिरी, सळसळ करीती लाटा लहरी. जय भारत जय जय भारत जय, गाता ती जय गान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान. झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.